डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठीत अनुवाद. उपरोक्त विवेचनावरून लक्षात येते की ब्रिटिश राजवटीतील भारतीय चलनाच्या अस्थिरतेचा ऊहापोह डॉ आंबेडकरांनी रुपयाचा प्रश्न या प्रबंधात केला आहे. आज सुवर्ण प्रणाली अस्तित्वात नाही. किंवा रुपया हे चलन पौंडाशी जोडलेले नाही. तरीसुद्धा भारतीय चलनाच्या संदर्भात त्यांनी मांडलेले विचार हे केवळ ऐतिहासिक महत्त्वाचे ठरवून बाजूला सारता येत नाहीत. स्वातंत्र्योत्तर भारतातील रुपया हा एक स्वतंत्र अपरिवर्तनीय चलन आहे. तरीदेखील त्याच्या अस्थिरतेचा प्रश्न वारंवार उद्भवतो. इसवी सन एकोणीसशे साठच्या दशकात रुपयाचे मोठे अवमूल्यन करण्यात आले होते. इसवी सन एकोणीसशे ऐंशी नंतर तर रुपयाचे विदेशी चलनातील मूल्य अनेकदा घसरून गंभीर समस्या निर्माण झाल्या. हाच काळ किंमत पातळी उच्च असण्याचा काळ होता. म्हणजेच येथेसुद्धा तेच चक्र कार्यरत आहे. चलनाचा अतिरिक्त विस्तार, त्यामुळे रुपयाच्या क्रयशक्तीमध्ये घट व त्यामुळे रुपयाच्या मूल्याची घसरण याच दुष्टचक्राच्या साहाय्याने डॉ आंबेडकरांनी रुपयाचा प्रश्न स्पष्ट केला होता. रुपयाच्या संदर्भात ते म्हणतात, चलनाच्या मात्रेवर प्रभावी मर्यादा असल्यास तीच त्या चलनाचे मूल्य टिकवून ठेवण्यास पुरेशी असते. भारतामध्ये योजना काळात तुटीचा अर्थभरणा इतका करण्यात आला की चलनाच्या मात्रेवर प्रभावी मर्यादा राहिली नाही. अर्थातच त्यामुळे रुपयाचे मूल्यही अस्थिर झालेले दिसून येते. चलनाच्या निर्मितीवर कडक नियंत्रण असावे हा मुद्दा स्पष्ट करताना डॉ आंबेडकरांनी हिल्टन रॉयल कमिशनसमोर असे मत मांडले होते की चलन निर्मिती नियंत्रित करणारी एक स्वतंत्र यंत्रणा भारतात असावयास हवी. पुढे इसवी सन एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँक स्थापन झाली. हा इतिहास आपण जाणतोच. असे असले तरी आज ही केंद्रीय बँक सरकारी निर्देशांखालीच तुटीचा अर्थ प्रबंधनाच्या निमित्ताने चलनाच्या अतिविस्ताराला हातभार लावते. पूर्वीइतकाच आजच्या रुपयाचा प्रश्नसुद्धा अतिरिक्त विस्तार, घटलेली क्रयशक्ती व घटलेले मूल्य यांच्याशी संबंधित आहे. डॉ आंबेडकरांनी रुपयाचा तत्कालीन प्रश्न सोडविण्यासाठी सुचविलेले उपाय आजही वेगवेगळ्या रूपात पुढे केले जातात. डॉ आंबेडकरांच्या मते निर्मितीची निश्चित मर्यादा असलेला अपरिवर्तनीय रुपया त्यावेळी आवश्यक होता. आज वित्तीय तूट विशिष्ट मर्यादेत असावी ही अट आंतरराष्ट्रीय मुद्रानिधी लागू करतो.
दोन्ही परिस्थितीत मूळ कारण एकच आहे व ते म्हणजे चलनाची अतिरिक्त निर्मिती. चलनाच्या निर्मितीवर कडक नियंत्रण असावे ही सूचना तेव्हाच्या परिस्थितीसाठी होती आणि आज सुद्धा तो एक आवश्यक उपाय आहे. तात्पर्य, डॉक्टर आंबेडकरांचे प्रबंध जरी ऐतिहासिक मूल्याचे असले तरी वर्तमानकालीन समस्यांच्या संदर्भात त्यांचे औचित्य कमी लेखता येत नाही. उर्वरित खंड पुढील भागात. खंड आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा खंड सर्व जनतेपर्यंत पोचवा ही नम्र विनंती. Thank you. धन्यवाद.